मित्रांनो, मी सूरज मार्गम, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर जणांनी फॉर्म भरले आणि भरपूर जणांचे फॉर्मसुद्धा पण आता अप्रुव्हल होत आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, अशा प्रकारचा मेसेज सर्वांना येत आहे. तर तुम्हाला पण अप्रुव्हल मिळाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. आता काही दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे, परंतु तुमचे जे आधार कार्ड आहे ना मित्रांनो, हे बँकला लिंक आहे का नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. तुमच्या बँक अकाउंटला लिंक असेल तरच, म्हणजे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे, अन्यथा तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार नाही. आता भरपूर जणांना हा प्रश्न पडतो की माझा आधार कार्ड बँकेला लिंक आहे की नाही कसे चेक करायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला कुठेही जायचं नाही, आपल्या मोबाईलमध्येच आपल्याला चेक करता येते. तुमचा आधार कार्ड लिंक असेल तर ठीक, नसेल तर काय करायचं, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगलमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर इथं my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in असं टाईप करायचं आहे. याचा लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डायरेक्ट तुम्हाला मिळून जाईल. तर हा पेज ओपन होणार आहे मित्र. या पेजवर welcome to my आधार लिहिलेलं आहे बघा, त्याच्या खाली तुम्हाला थंबचा लोगो दिसतोय आणि त्याच्याच खाली तुम्हाला लॉग इन दिसतंय. तर लॉग इनवर जस्ट क्लिक करायचं आहे आणि ज्यांचं बँक अकाउंट लिंक आहे की नाही ते चेक करायचं आहे. ज्यांचं चेक करायचं आहे म्हणजे लाडकी बहीण योजना ज्यांनी भरले त्यांचं चेक करायचं आहे इथं, बरोबर. तर त्यांचं इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि त्याच्या खाली कॅप्चा टाकायचा आहे आणि ज्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याला एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर ऑलरेडी मी आधार नंबर टाकलेला आहे, कॅप्चा पण टाकलेला आहे. जस्ट ओ टी पीवर मला सेंड करायचं, म्हणजे ओ टी पी मला इथं टाकायचं आहे. जस्ट सेंड केल्यानंतर इथं एंटर ओ टी पी येणार आहे. तर जे आधार कार्डला जो नंबर रजिस्टर आहे ना त्याला एक ओ टी पी येणार, अशा प्रकारे तो ओ टी पी इथं तुम्हाला खाली टाकायचा आहे, enter O T P. O T P टाकल्यानंतर जस्ट तुम्हाला लॉग इन करायचं आहे. सिम्पल प्रोसेस आहे, एवढं काय अवघड नाही. लॉग इन केल्यानंतर जवळपास दहा ते पंधरा सेकंद हा पेज लोड घेतो मित्रांनो, कारण का आता सर्वजण या पेजवर येऊनच चेक करत आहे की बाबा माझा अकाउंट लिंक आहे की नाही म्हणून, बरोबर ना. तर हा पेज लोड घेणारच आता. तर पेज ओपन झाल्यानंतर थोडं तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर बँक स्टेटस तुम्हाला दिसतं, BankseedingStatus, तर याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज तुमच्या समोर येईल, आधार नंबर, तुमचं bank name, bank of Maharashtra आणि इथं ॲक्टिव्ह दिसतं तुम्हाला. अशा प्रकारे ॲक्टिव्ह असायला पाहिजे, म्हणजेच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. एकदम सिम्पल प्रोसेस आहे हा, तुम्ही प्रोसेस चेक करून घ्या. आता प्रश्न पडतोय असा की बाबा आमचं अकाउंट इथं ॲक्टिव्ह दाखवत नाही, काही पण दाखवत नाही, आता काय करायचं आहे आम्हाला, नेमकं काय करायचं, काही पण दाखवत नाही आहे. तर काही लोकांचं डिॲक्टिवेट दाखवते, तर काय करायचं आहे. एकदम सिम्पल प्रोसेस आहे. तुमचं अकाउंट जिथं आहे त्या बँकमध्ये जायचं आहे तुम्हाला, जाऊन तिथं त्यांना सांगायचं आहे की माझ्या अकाउंटला आधार कार्ड लिंक करायचं आहे. त्या एक फॉर्म देतात, ते फॉर्म भरायचं आहे आणि आधार कार्डचं झेरॉक्स जोडून त्यांना सबमिट करायचं आहे. चोवीस तासाच्या आत तुमच्या अकाउंटला ते लिंक करतात.
आणि आजकाल कसं आहे तुम्हाला सांगतो मी, जवळपास सर्वांच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे, त्याशिवाय पैसे भरणे काढणे व्यवहारच होत नाही. तर काहींचे असे पण असतात की अकाउंट आहे तर व्यवहार करतच नाही, ते असे काही जण आहेत ते लिंक केलेले आहेत, तर त्यांना ते प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता तुम्ही तुमचा अकाउंट स्टेटस चेक करून घ्या, ॲक्टिव्ह आहे की काय आहे, आणि चेक केल्यानंतर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. एकदम सिम्पल मी तुम्हाला दाखवले, काही अवघड नाही, सहजपणे तुम्ही मोबाईलमध्ये चेक करू शकता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video.